नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. रहस्यमयी विहीर, एक भयकथा. ही कथा एकटेपण, गूढ घटना आणि एका जुनी रहस्य उकलण्याचा प्रयत्न करते. रहस्यमयी विहीर, एक भयकथा. महाराष्ट्राच्या एका छोट्याशा खेड्यात कळसपूर नावाचं गाव होतं. हे गाव जंगलाच्या सायासायांमध्ये वसलेलं, शांत आणि काळाच्या प्रवाहात हरवलेलं. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुनाट, झाडाझुडपांनी वेढलेली, कोसळलेल्या विटांनी बनलेली विहीर होती. गावकरी तिला मृत विहीर म्हणायचे. कोणीच त्या विहिरीकडे जायचं नाही. लहान मुलांना घरच्यांनी ती विहीर टाळायला शिकवलं होतं. म्हणे, त्या विहिरीत एक काळी सावली वास करते, जी रात्री निघते आणि तिच्या नजरेत जो येईल तो कधीच परतून येत नाही. भाग 1, आगंतुक. एक दिवस गावात एक युवक आला. त्याचं नाव होतं समीर देसाई, पुण्याचा एक तरुण पत्रकार. समीरला रहस्यमय, भीतीदायक गोष्टींचं खूप आकर्षण होतं. तो ग्रामीण भागातील अंधश्रद्धा, लोककथा आणि गूढ घटनांवर लेख लिहायचा. कळसपूरबद्दल त्याला एका जुन्या ग्रंथातून माहिती मिळाली होती आणि तो ठरवूनच तिथं गेला होता. गावात पोहोचल्यावर त्याने एका म्हाताऱ्या माणसाला विचारलं, काका, ही मृत विहीर कुठे आहे? त्या काकाचा चेहरा फाटला. अरे बाबा, ती गोष्ट उगाच उकरून काढू नको. ती विहीर शांत आहे, तिला शांत राहू दे. पण समीरचा निर्धार ठाम होता. त्याने गावात एका जुन्या वाड्यात तात्पुरतं थांबायची व्यवस्था केली आणि संध्याकाळी विहिरीकडे जायचं ठरवलं. भाग 2, पहिली भेट. त्या संध्याकाळी समीर विहिरीजवळ पोहोचला. हवेत गारवा होता, पक्ष्यांचे आवाज थांबले होते. विहीर खरंच झाडांनी झाकलेली, जुन्या काळातील वाटायची. आजूबाजूला गूढ शांतता होती. तो विहिरीच्या कडेला गेला आणि आत डोकावलं. पाणी खोल होतं, पण काहीतरी विचित्र दिसत होतं. पाण्याचा रंग काळपट हिरवा आणि हलत असलेला. अचानक एका क्षणासाठी त्याला जाणवलं की पाण्यातून एक चेहरा वर डोकावत आहे. एक बाईचा चेहरा, डोळे पांढरे, केस पाण्यात तरंगणारे. त्याच्या अंगावर शहारे आले. तो मागे हटला आणि घाईघाईने तिथून परतला. भाग 3, गावाचं रहस्य. दुसऱ्या दिवशी समीरने गावच्या जुन्या कागदपत्रांची चौकशी केली. एका वडीलधाऱ्या गुरवांकडून त्याला माहिती मिळाली. ती विहीर पूर्वी एका श्रीमंत सावकाराची होती. त्याच्या घरी एक सुंदर कामवाली बाई काम करायची, नाव होतं सायली. सावकार तिच्या प्रेमात पडला, पण सायली त्याला नकार देत राहिली. एक दिवस त्याने तिला जबरदस्तीने विहिरीत ढकलून दिलं. समीर स्तब्ध झाला. मग त्या रात्रीपासून विहिरीतून विचित्र आवाज यायचे आणि जो तिथं गेला तो परतला नाही. गावकऱ्यांनी विहीर बंद केली, पण सायलीचा आत्मा तिथंच अडकला. समीरला त्या क्षणी ठरलं, तो त्या आत्म्याशी संवाद साधायचा. भाग 4, संवाद. रात्री समीर पुन्हा विहिरीकडे गेला. यावेळी तो हातात टॉर्च, कॅमेरा आणि एक साऊंड रेकॉर्डर घेऊन गेला.
सायली, तो म्हणाला, तू आहेस का? मी तुला समजून घेऊ इच्छितो. काही वेळ काहीच घडलं नाही. मग अचानक विहिरीतून थंड वाऱ्याची झुळूक आली. आवाज स्त्रीचा, हलकासा पण तीव्र. कोण? समीरचा रेकॉर्डर गरम होऊ लागला. मी समीर, पत्रकार. मी तुझी कहाणी जगापर्यंत पोचवायची आहे. आवाज अधिक स्पष्ट झाला, माझं रक्त अजून ताजं आहे. न्याय हवा आहे. समीर भीतीने गारठला, पण त्याचा कॅमेरा सुरू होता. भाग 5, सावकाराचा वारस. दुसऱ्या दिवशी गावात अफवा उठली, समीरने सायलीच्या आत्म्याशी संवाद साधला. गावकरी घाबरले, पण समीरने एक नवीन शोध लावला. त्या सावकाराचा नातू अजूनही जिवंत होता. तो गावातच राहायचा, नाव होतं नरहरी सावकार. समीर त्याच्याशी बोलायला गेला. तुमच्या आजोबांनी सायलीला मारलं, सत्य काय आहे? समीरने थेट विचारलं. नरहरीने आधी नकार दिला, पण समीरने रेकॉर्ड प्ले केला. सायलीचा आवाज ऐकून नरहरी घाबरला. हो, माझ्या आजोबांनी तिला मारलं, कारण ती गावातल्या एका गरीब मुलावर प्रेम करत होती. त्यांनी तिचा अपमान मानला. समीरने तो रेकॉर्ड गावपंचायतीसमोर वाजवला. गावकरी हादरले. विहीर पुन्हा उघडण्याचा निर्णय झाला, पण एक विधी करून. भाग 6, मोक्ष. त्याच रात्री गावातील ब्राह्मणांनी पूजा केली. समीरने पाण्यात सायलीच्या आठवणीसाठी एक कमळ टाकलं. एका क्षणात विहिरीतून पुन्हा आवाज आला, पण यावेळी तो शांतीचा होता. माझं समाधान झालं आणि विहिरीचं पाणी शांत झालं. रंगही बदलेला, स्वच्छ आणि नितळ. त्या रात्रीनंतर विहीर मृत विहीर राहिली नाही, ती झाली मोक्षविहीर. गावकऱ्यांनी तिचं पुनःशुद्धीकरण केलं आणि तिची नोंद गावाच्या इतिहासात केली. भाग 7, शेवट. समीरने आपला लेख पूर्ण केला, सायलीची आत्मा, एक विहिरीतील कहाणी. तो लेख खूप गाजला. गाव आजही तिथे आहे. विहीर तशीच आहे, पण आता तिच्या कडेला एक पाटी लावलेली आहे, या विहिरीत न्याय मिळालेला आहे. अंधश्रद्धा नाही, केवळ सत्याचा विजय. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.